या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार बस्त्यांची भव्य दालने आमच्या शाखा नारायणगाव बायपास नारायणगाव बाजारपेठ निमगाव सावा जांबूत बेल्ढा आळेफाटा पारगाव शिंगवे ओतूर आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला नमस्कार दादा नमस्कार का आपलं काय नाव शशिकांत सीताराम पारधी काय झालं नेमकं आमचे पेशंट इथं सुधाकर बाबा पारधी म्हणून आहेत त्यांना काय म्हणतात चालतात इथं खैदी सरांची इथं आमचे पेशंट आडमिटे दहा बारा दिवस असं सूरज माध्यरजभाऊंच्या माध्यमातून आम्हाला आरोग्यासंदर्भात बरीचशी मदत झाली बिलं आमचं त्यांनी व्यवस्थित कमी करून दिलं आहे आणि त्यांचं वेळोवेळी आम्हाला असं सहकार्य राहतं था, स समाज अतिशय मागासलेला असतो सूरजभाऊंच्या मा माध्यमातून मा आम्हाला त्यांच्या सूरजभाऊंच्या माध्यमातून आम्हाला असं त्यांची खूप मदत होती दिवस आणि म्हणतो ते पेशंटचा जो, जो बारा दिवस ऍडमिट होत बारा दिवस बिल किती झालं होतं बिल झालं पंचवीस हजार रुपये काय झालं होतं पॅरालायसिस चालेल आणि त्यांच्या मेंदूमध्ये थोडासा रक्तस्राव झालेला होता मी सांग भाऊ आपण काय म्हणतो खरं तर आमचे सहकारी शशीभाऊ पारदी हे सगळ्या आमच्या सहकार्याने मला फोन केला खरं तर आपला हा ठाकर समाज आहे हा ज्यावेळेस त्या ठिकाणी कष्ट करू त्यावेळेस खरं तर हातावरचं फोड आणि बिचारी सगळे आमचे सहकारी असतील लोक शेतं जाऊन त्या ठिकाणी काम करतात आणि अशा प्रसंगात खरंतर अशा प्रसंगात नाही उभं राहायचं मग कधी उभं राहायचं बिचाऱ्याकडे आज बिल भरायला खरंतर पैसे नव्हते त्यांचं पॅरालिसिस हे आमचे दादा त्यांचे बंधू सुधाकर पारधी यांचे बंधू चंद्रकांत बापन पारधी पारधी तर यांचे ते बंधू आणि ह्या पेशंटला खरंतर जो पॅरालिसिस झाला होता की सात आठ दिवसापासून ॲडमिट आहे आमच्या या सगळ्या ठाकर समाजातील माझ्या सगळ्या सहकार्यांनी तर तुम्हाला फोन केला आणि तातडीने मी या ठिकाणी आलो सरांनीच ना पण त्या ठिकाणी विनंती केली आणि सरांचं पण खरंतर खैरे सरांचा फार त्या ठिकाणी आम्हाला कायम वेळोवेळी त्या ठिकाणी सहकार्याला लागतं मी खैरे सरांच्या मनापासून खरंतर धन्यवाद देतो सरांनी पण तत्काळ आमची विनंती ऐकली कारण खरोखर या खरं तर आमच्या या लोकांची परिस्थिती हातावरचं पोट असल्यामुळं सरांना आम्ही तशी विनवणी केली सर किती आम्हाला थोडं विलग त्या ठिकाणी सहकार्य करायचा लगेच तत्काळ ते मान्य केलं आणि योजनेमधून तर योजनेमधून त्यांना त्या ठिकाणी सहकार्य करण्यात आलेले आणि असं वेळोवेळी तर आपला आदिवासी समाज असेल जे सगळे आदिवासी समाज सगळे आपले ही सर्वसामान्य कुटुंबातील सगळे सर लोक अशा वेळेस मला नक्की हक्कांनी फो, फोन फोन करत असेल हॉस्पिटलचा प्रसंग असू कुठल्याही संजा असू किंवा कुठलाही अन्य प्रसंग असू मला वेळोवेळी या ठिकाणी या सगळ्या आमच्या सहकार्यांचा त्या ठिकाणी फोन येत असो आणि वेळोवेळी त्या ठिकाणी धावून जायचं काम आम्ही त्या ठिकाणी करतो